तासगाव कवठेमहांकाळमधून घासून नाही तर ठासून विजय होणार. आता लोकांनीच इलेक्शन हातात घेतलेली आहे. गुंडागर्दी कोणाची आहे, कोणाची बहीण सोबत गुंड घेऊन फिरते आहे हे जनतेला माहीत आहे. संजय काका पाटील यांची रोहित पाटील आणि त्यांची बहीण स्मिता पाटील यांच्यावर टीका. तासगाव कवठेमहांकाळमधील माझा विजय निश्चितपणे ठरलेला आहे. तो घासून नाही तर ठासून होणार आहे. आता लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलेले आहे. तासगाव कवठेमहांकाळमधील निवडणूक भावनिक करण्याचा प्रयत्न केला गेला. गेल्या पस्तीस वर्षात काय काम केलं हे सांगता न आल्यामुळे लोकांनी इलेक्शन हातात घेतले. माझी गुंडगिरी असती तर लोक माझ्यासोबत आले नसते. गुंडगिरी कोणाची आहे, कोणाची बहीण कुणाच्या गुन्ह्यातील आरोपी सोबत घेऊन फिरत आहे हे सर्व लोक उघड्या डोळ्यांनी बघत आहेत. रोहित पाटील यांच्याकडून प्रचंड पैसे वाटप करण्यात आल्याचं सांगत ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार रोहित पाटील आणि त्यांची बहीण स्मिता पाटील यांच्यावर टीका केली आहे.
निश्चितपणानं विजय हा ठरलेला आहे. तो घासून नाही तर ठासून होणार आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतलेले आहे, त्यामुळं कोणतीही अडचण नाही. या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भावनिकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला. काम काय पस्तीस वर्षामध्ये किंवा पुढं काय करायचं आहे याचा उल्लेख न झाल्यामुळं लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे.
आपला आणि विरोधकाचा एकच मुद्दा होता, तो एम I D सीचा. तो मुद्दा सोडून निघालेला आहे का?
एम I D सीचा फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता. पन्नास बावन्न एकरची ती एम I D C एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि पन्नास साठ लोकांना काम मिळेल, पण हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देतो असं लोकांच्या पुढं, तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं, त्यांच्या जीवनाची थट्टा केली, त्यांच्या भविष्याशी खेळलेत. त्यामुळे लोकांनी हे सगळं ओळखलंय. या फसवा आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणानं बाजू बाजूला ठेवतील.
आपला विजय निश्चय असं वाटतंय का?
निश्चित निश्चित विजय आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
तालुक्यात विरोधकांच्याकडून आरोप वातावरण होतं. लोक.
आता त्या शिळाकडीला काही ऊत आणायचा प्रयत्न झाला पण काही येत नाही. गुंडगिरी असती तर लोक माझ्याबरोबर आले नसते. गुंड कुणाचे आहेत, कोण मर्डरमधली माणसं घेऊन फिरतंय, कुणाची बहीण बाहेरनं पैलवान आणून गुंड माणसं मर्डरमधले आरोपी घेऊन फिरतायत, हे सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत. लोकांना हातच्या काकणाला आरसा लागत नाही.
पैसे वाटपाचा सुद्धा प्रकार झालेला होता या ठिकाणी.
पूर्वी तो झाला आणि गेले पाच सहा दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं, पण आम्ही त्याला अटकाव केला नाही. लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चाललेत, त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही. प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत, त्यामुळे लोकांच्यापर्यंत जाऊ दिले, आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे.
म्हणजे लोकांचा फायदा पण विजय तुमचाच होणार.
विजय निश्चित होणार. लोकांनी इलेक्शन हातात घेतली.
घड्याळाचा गजर व्यवस्थित झाला, म्हणजे ज्या पद्धतीनं महायुतीनं.
हो, घड्याळाचा गजर झाला झाला व्यवस्थित अगदी सगळे.
ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.